बिडाचे तवे आहेत, हे वळसवलेले आहे, सीझन केलेले आहे. याला बिडाची आपली काईल म्हणतो, जे आपण घावणे आंबोळ्यांसाठी आपण छानपैकी यूज करता येतं आणि हे लगेच तुम्हाला यूज करता येते, वळसवून दिलेलं आहे. बिडामध्ये तुम्हाला बोलाल तर माझ्याकडे अप्पे पात्र पण आहे, बिडाच्या कढया आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्हाला मोठ्या साईजेस पाहिजे तर मोठ्या साईजेस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल, डबे सुद्धा आहेत.
ओके.
लहानापासून मोठ्या सगळ्या साईज अवेलेबल आहेत.
हे मटेरियल कुठलं? स्टील आहे ना?
हे प्युअर स्टेनलेस स्टीलचे 18 गेजमध्ये येतात ते, त्यामुळे हेवी क्वालिटीमध्ये याला कट सुद्धा कधी जाणार नाही भांड्यांना.
ओके. ओके. त्याची कॉस्टिंग काय आहे दादा?
हा 800 रुपयापासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
800 रुपयापासून सुरुवात आहे.
तुमच्याकडे आहे विथ हँडल, विदाऊट हँडल मध्ये आहे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला फ्राय पॅन पाहिजे तर आपल्याकडे अशा प्रकारचा फ्राय पॅन सुद्धा अवेलेबल. नमस्कार, मी राकेश पाटकर, माझ्या कंपनीचं नाव आहे महालक्ष्मी एंटरप्राइज. आज तुम्हाला दाखवतो सुरुवात आपलं बिडाचे तवे. बिडाचे तवे आहेत, हे वळसवलेले आहे, सीझन केलेले आहे. याला बिडाची आपली काईल म्हणतो, जे आपण घावणे आंबोळ्यांसाठी आपण छानपैकी यूज करता येतं आणि हे लगेच तुम्हाला यूज करता येते, वळसवून दिलेलं आहे. बिडामध्ये तुम्हाला बोलाल तर माझ्याकडे अप्पे पात्र पण आहे, बिडाच्या कढया आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्हाला मोठ्या साईजेस पाहिजे तर मोठ्या साईजेस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. बिडाचा चपाती तवा सुद्धा आपल्याकडे आहे, with handle, without handle.
Okay. With हँडल पण भेटेल.
अशा बिडाचे आपलं हो, विथ हँडल पण भेटेल, विदाऊट हँडल पण तुम्हाला याच्यामध्ये भेटेल. नंतर बिडामध्ये जर तुम्ही बघाल तर बिडामध्ये आपल्याकडे अप्पा चिठ्ठी पण आहे अशा प्रकारची.
ओके.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कढया पाहिजे तर कढयामध्ये 4 ते 5 साईज आपल्याकडे आता आहेत अवेलेबल.
ओके.
त्याच्यानंतर आपण बघाल तर माझ्याकडे लोखंडाच्या पण आहेत, लोखंडाच्या कढई आहेत, लोखंडाचे तवे आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये स्पेशली बोलतो भाकरीचा तवा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्यात.
ओके. याच्यावर भाकऱ्या बिकऱ्या चांगल्या होतात.
हो, भाकऱ्या करण्यासाठी एकदम छान. त्यामुळे हा थोडा डीप असतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये भाकऱ्या केलेल्या एकदम म्हणजे आपण ज्वारीच्या बाजरीच्या भाकऱ्या करतो त्यासाठी छान.
ओके.
ह्याच्यामुळे वाटलं तुम्ही पिठलं झुणका जरी केला तर अति सुंदर तुम्हाला होतं त्याच्यात.
मस्त, खूप सुंदर.
नंतर आपल्याकडे स्टीलमध्ये आहे. स्टीलमध्ये तुम्ही पाहिलं असं माझ्याकडे स्टीलमधल्या कढया आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला हो सगळ्या लहानापासून मोठ्या सगळ्या साईजेस तुम्हाला त्याच्यामध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे.
ह्याच्या साईज भेटून जातील ना आपल्याला? ओके. या साईडला हे आहेत
म्हणजे त्याच्यामध्ये हो कढई पण म्हणजे हँडलवाले पाहिजे तर हँडलवाले, विदाऊट हँडल पाहिजे विदाऊट हँडल.
Without handle.
त्याच्यामध्ये मसाल्याचे डबे सुद्धा आहेत, लहानापासून मोठ्या सगळ्या साईज अवेलेबल आहेत.
ओके. हे मटेरियल कुठलं? स्टील आहे ना?
हे प्युअर स्टेनलेस स्टीलचे 18 गेजमध्ये येतात ते, त्यामुळे हेवी क्वालिटीमध्ये याला कट सुद्धा कधी जाणार नाही भांड्यांना.
ओके. ओके. त्याची कॉस्टिंग काय आहे दादा?
हा 800 रुपयापासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
800 रुपयापासून सुरुवात आहे.
हो, नंतर आपण बघाल तर माझ्याकडे हे ट्रायप्लायमध्ये हनीकोमच्या पण कढया आहेत.
ओके. ओके.
हनीकोमच्या कढया आहेत विथ हँडल, विदाऊट हँडल मध्ये आहे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला फ्राय पॅन पाहिजे तर आपल्याकडे अशा प्रकारचा फ्राय पॅन सुद्धा अवेलेबल आहे.
ओके. ह्याच्यावर फिश वगैरे करण्यासाठी.
हो, एकदम छान. आणि मेन म्हणजे कसं न तेल लावता सुद्धा आपण ह्याच्यामध्ये वापरता येतात आहे.
ओके.
त्याच्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्याकडे त्याच्यामधले तवे सुद्धा अवेलेबल आहे. मी तुम्हाला डोसासाठी पण वापरा, मल्टीपर्पज आपण याचा वापर करू शकता.
ओके. ह्याची कॉस्टिंग काय आहे दादा?
हा तुम्हाला पडणार 2200 रुपये, 2200 रुपीज.
अच्छा, 2200 रुपीजला.
हो, त्याच्यामध्ये स्पेशली जर बोलाल तर त्याच्यामध्ये चपाती तवा पण आहे विदाऊट हँडल.
खूप सुंदर. अच्छा, चपातीचा तवा.
चपाती विदाऊट हँडल पण मिळेल, विथ हँडल पाहिजे तर विथ हँडल सुद्धा आपल्याकडे याच्यामध्ये अवेलेबल आहे.
ह्याला ट्राय हे काय बोलायला काय बोलतो?
हे हनीकोमचे म्हणतात तवे.
हनीकॉम्ब. ओके, हनीकॉम्ब. आणि ह्या कढई आहेत विदाऊट हँडल आणि विथ हँडल.
हा, हो हो
ह्याच्यामध्ये साईज आपल्याकडे 4-4 अवेलेबल आहेत ना प्रत्येक.
हो.
आणि हे काय आहे?
त्याच्यानंतर हे ट्रायप्लाय मध्ये प्लेन, म्हणजे हे प्लेन कडे आहे.
अच्छा, ट्रायप्लॅन मध्ये प्लेन आहे.
त्याच्यामध्ये पण विदाऊट हँडल विथ हँडल तुम्हाला मिळणार. फ्राय पॅन मिळतील त्याच्यामध्ये.
ओके ओके, हे फ्राय पॅन आहे, हेवी पण आहे.
टोपं पाहिजे तर छानपैकी अशी, हो छानपैकी आपल्या अशी टोपं सुद्धा अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये.
आणि ओ वाव, खूप सुंदर, मस्त आहे तसं. खूपच छान,
आणि हे कसं तुम्ही इंडक्शन वरती, रेग्युलर शेगडीवरती किंवा बाहेर गावी सुद्धा आपण जात होतो इलेक्ट्रिक शेगडीवरती पण हे वापरता येतात तुम्हाला त्याच्यामध्ये.
खूप सुंदर, मस्त.
त्याच्यामध्ये आपली जी लगडी आहे तर ही लगडी सुद्धा अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, ह्याच्यामध्ये लंगडी पण आहेत.
त्याच्यामध्ये पण आपल्याकडे 4 साईजेस अवेलेबल आहेत.
खूप छान. ओके, 4 साईज आहेत ना.
हो.
खूप सुंदर, मस्त.
नंतर आपल्याकडे पितळेची भांडी आहे. पितळेमध्ये तुम्ही बोलाल तर माझ्याकडे पातेली आहेत, लगडी आहे, जे आपण नॉर्मली माशाच्या कालवण, ही 1200 पासून सुरुवात तुम्हाला होते त्याच्यामध्ये.
ओके, अच्छा, ह्या लंगड्या कशा आहेत स्टार्टिंग आपल्याकडे? आणि हेवी पण आहे एकदम.
हो,
ह्याच्या साईज पण भेटून जातील आपल्याला. खूप सुंदर, मस्तपैकी. आणि इथे हे जे टोप आहे, ओके
ही पातेली आहे लहानपासून मोठ्या सगळ्या, म्हणजे तुम्हाला 1.25 किलो शिरा बनवायचा ती पण साईज आपल्याकडे आत्ता अवेलेबल आहे.
ओके, ह्याच्यामध्ये साईज उपलब्ध होऊन जातील आपल्याला.
हो, त्याच्यामध्ये हंडी आहे.
ओके ओके
हंडीमध्ये पण आपल्याला 3 ते 4 प्रकार आहेत. एक तर ही आपली छानपैकी पंजाबी हंडी.
ओके, मस्तच आहे आणि वजन आहे मेन गोष्ट पैकी.
हो, ह्याच्यामध्ये पण आपल्याला साईजेस तुम्हाला मिळतील, म्हणजे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, याच्यापेक्षा मोठी आहे, त्याच्यापेक्षा मोठ्या सुद्धा साईजेस अवेलेबल आहेत तुम्हाला.
आणि आतमध्ये हे जे वळसवलेलं आहे का पूर्ण, कलई बोलतात त्याला.
हे सगळं नाही, ही आतमध्ये कलई म्हणतात त्याला, कलई तयार केलेली आहे.
ओके ओके ओके, गरज नाही.
तुम्ही रोजच्या रोज वापरा तर वर्षभर आपलं तुम्हाला कलई करायची गरज नाही त्याला.
खूप सुंदर,
त्याच्यामधल्या हंडीमधला हा दुसरा शेप.
वाव, खूप सुंदर शेप आहे एक एक.
हो, त्याच्यामध्ये पण तुम्हाला 0 पासून 4 नंबर पर्यंत साईजेस अवेलेबल आहेत त्या.
ओके, ह्याची कॉस्टिंग किती पासून सुरुवात होते?
हा तुम्हाला होतो तरी 1400 पासून सुरुवात आहे हा.
अच्छा, 1400 पासून सुरुवात आहे.
हो, कडे आहे त्याच्यात आधी ही पण एक हंडी दाखवतो.
आणि त्यात ह्या कढई आहेत का?
ही झाकणा सकट तुम्हाला दिलेली आहे.
वाव, खूप सुंदर. बिर्याणी वगैरे बनवायला खूप सुंदर, मस्तच.
हो, सगळ्यासाठी छान पडतात. त्याच्यामध्ये 1 नंबर पासून 4 नंबर पर्यंत साईजेस अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके,
आणि प्रत्येकाला ह्याला झाकण तुम्हाला येणार असं.
खूप सुंदर, मस्तच.
आणि याच्यामधले ह्या कड्या, कड्यांमध्ये पण आपले साईजेस अवेलेबल आहे, लहानापासून मोठ्या सगळ्या साईजेस अवेलेबल आहेत.
ओके, कढयांमध्ये पण साईज आपल्याला भेटून जाईल, विदाऊट हँडल आणि विथ हँडल.
हो
खूप सुंदर, मस्तपैकी. हे खलबत्ते आहेत ना?
हो, पितळेचे खलबत्ते आहेत, त्याच्यामध्ये पण लहानापासून मोठे सगळे. आणि मेन म्हणजे हा पूर्ण वन पीस मध्ये आहे.
ओके, खूप सुंदर, मस्तपैकी. आणि हे तवा पितळेच?
हा पितळेचा तवा आहे, चपाती भाकरीसाठी अतिशय छान.
ओके, मस्तच. याची कॉस्टिंग काय आहे दादा?
हे 1800 रुपये आहे.
1800 रुपये कॉस्टिंग आहे ना.
हो, पूर्ण हेवी याच्यामध्ये आहे, जाड बुडाचा आहे एकदम.
मस्तच आहे आणि मस्तच, आणि वजनच आहे ऍक्च्युली त्याचं.
हो,
खूप सुंदर, मस्तच.
त्याच्यामध्ये चहाचा आपला सॉस पॅन पाहिजे ते पण आहेत आपल्याकडे विथ हँडल चहा बनवण्यासाठी.
अरे वा, ह्याची कॉस्टिंग काय आहे?
ही ताई तुम्हाला पडणार 1200 रुपये.
1200 रुपयाला. मस्तच, खूप सुंदर.
स्टील मध्ये पाहिजे, स्टील मध्ये आहेत आपल्याकडे.
ओके. आणि हे सांगाल का काय आहे?
हा जो आहे हा स्वामी दिवा आहे, जो वास्तूच्या हिशोबाने दिवा बनवलेला आहे.
ओके.
आणि हा कुठेही घरामध्ये ठेवू शकतात, म्हणजे घरामध्ये हॉलमध्ये पण ठेवू शकतात किंवा बेडरूम मध्ये आपण जो नॉर्मल डिम लाईट आपण ठेवतो त्यासाठी पण ह्याला आपण वापरता येतं.
ओके. अच्छा. ओके.
महत्वाचं म्हणजे तुम्ही दिवा लावता, दिव्याच्या खाली बघा इथे पंचतारांकित केलेलं आहे.
ओके.
दिवा लावल्यानंतर त्याच्या प्रकाशाने या साईडला श्री स्वामी समर्थ आहेत, इथे कुबेर यांचं इथे पादुका आहेत. त्या प्रकारे प्रतिमा भिंतीवर पडल्या त्या मनाला एक प्रसन्नता जाणवते आपल्याला.
ओके. ओके.
दुसरं पॉझिटिव्ह एनर्जी पण घरामध्ये जाणवते. कारण का अजून सांगतो, दिवा लावल्यानंतर वरती भीमसेनी कापूर टाका, त्याच्यामुळे तो मेल्ट होऊन वातावरण त्याच्यामुळे इतकं शुद्ध राहतं आणि घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये ते जाणवते.
कापूर ठेवायचं. वातावरण घरात खूप छान आहे.
हा याचा फायदा पडतो.
खूप सुंदर.
कोणाला भेट द्यायचा झाला, गिफ्ट द्यायला एक छान आयटम हो, सगळ्यासाठी छान ते.
गिफ्टिंग करण्यासाठी तर खूप चांगले आणि वास्तुपूजा असेल या काही मस्तच. आणि हा जो दिवा आहे तो?
हा अखंड दिवा म्हणतो, जो आपण नवरात्र गणपती उत्सवासाठी आपण याला यूज करतात.
ओके.
हा एकदा दिवा लावला कमीत कमी 24 ते 25 तास तेवत राहतो तो.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला कॉपरचा एक वायर पण दिलेली आहे, तिथे आपण तुपाचा दिवा लावतो तो तूप लगेच मेल्ट होण्यासाठी कॉपरचा वायरचा फायदा पडतो ते.
हो. ओके.
आणि ही बोरोसिलची ग्लास आहे, ती कधी तडकणार नाही.
ओके. म्हणजे हा दिवा किती तास राहू शकतो दादा तरी पण?
24 ते 25 तास एकदा पेटवला की.
ओके.
आणि त्याला कसं तुम्हाला वात जशी पाहिजे तशी आपल्याला ऍडजस्ट करता येतं तुम्हाला जसं हो.
ओके, तिथे दिलेला आहे. खूप सुंदर. आणि हे काय आहे?
हे इलेक्ट्रिक बेल आहे,
ओके.
ती पण दाखवतो लावून.
अच्छा, ते आपोआप चालत राहत.
हो,
खूप सुंदर, मस्त एकदम.
इलेक्ट्रिक वरती चालत जाते ते, म्हणजे तुम्हाला काही त्रास घ्यायचा नाहीये त्याला.
घरात मस्त काय पूजा वगैरे असेल तरी मस्त, खूप सुंदर, भारी.
हो,
आणि दुसरं हे काय आहे सांगाल का?
हा आरती नगारा आहे.
ओके.
हा तुम्हाला देवाच्या पूजेला आरतीला सगळ्यासाठी छान पडतो ताई.
ओके.
तो पण एकदम छान, देवाच्या पूजेला आरतीच्या वेळी लावून ठेवावा.
खूप सुंदर, मस्त. त्याची कॉस्टिंग काय आहे?
हा तुम्हाला 7,000 ला पडणार, 7,000.
7,000ला. खूप सुंदर, मस्त.
आणि वजनाला एकदम हलकं, पूर्ण मेटल मध्ये, जसं पाहिजे तसं तुम्ही. हे 7,000 आहे, 7,000 रुपये. स्विंग बोर्ड आहे हे तुम्ही किचनचा ओटा, डायनिंग टेबल किंवा साधा टेबल लावून वापरता येतो. अशा प्रकारे लावून टाका.
ओके, काय कटिंग करायला.
त्यामुळे फायदा काय होतो, एक तर छान आपल्याला कटिंग पण करता येतं. काही दुसरा फायदा म्हणजे तुम्हाला पीठ भिजवायचं झालं ते पण याच्यामध्ये करता येतं.
अरे वा, मस्त.
पोळ्या लाटण्यासाठी पण छान पडतं, एकदम स्मूथ होतं, क्रॅशेस पडत नाही ह्याच्यावरती. हा ह्याच्यामध्ये साईजेस आहेत 1, 2, 3 अशा.
ओके, ह्याच्यामध्ये साईजेस उपलब्ध होऊन जातील, छोटी, मोठी, त्याच्याहून मोठी.
हो, लहान मीडियम मोठे सगळे साईजेस आहेत.
खूप सुंदर. आणि हे काय आहे?
हा ताई आपल्याला ह्याच्यासाठी ते ही सिजलर प्लेट, आपण जी सिजलर ब्राउनी आपण करतो किंवा व्हेज नॉनव्हेज sizzler करतो, आता ही जी आहे ही सिजलर ब्राउनीसाठी आहे तुम्हाला स्पेशल.
ओके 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 ओके. खूप सुंदर. याची कॉस्टिंग काय आहे दादा?
त्याच्यामध्ये हो, हे तुम्हाला 400 रुपये पडतं.
400 रुपये. आणि हे चकलीचे साचे आहेत ना सर्व?
हो, चकलीमध्ये दोन्ही, म्हणजे एक तर आपली ही जुनी डिझाईन आहे जी वरतून प्रेस करून आपण फिरवून ते करतो ते, आणि ही अशी साईडने फिरवायची, असं इझिली आपल्याला वापरता येतात ते.
हो, प्रेस करून हो, साईडने फिरवायचे. खूप सुंदर, मस्त आहे. आणि हे जे टोप आहेत ते?
हा 3 टोपांचा सेट होतो. आपलं काय अन्न उरलं ते त्याच्यामध्ये ठेवायला, किंवा काही आपल्याला गरम करायचं झालं तर गरम करण्यासाठी पण याचा वापर करू शकता.
ओके
झाकणा सकट हा सेट येतो तुम्हाला पूर्ण.
ओके. खूप
हा 3चा सेट आहे, हा तुम्हाला पडेल 700 रुपये, 700.
700 ला. तर बघू शकता विविध प्रकारची अशी दादांकडे भांडी आहेत, कास्याची वाटी पण आहे इवन. खूप सुंदर. चहाचं हे काय आहे?
हे चहाचं भांड आहे, चहा कॉफीसाठी आपल्याला स्पेशली, म्हणजे ह्याच्यामध्ये चहा भरपूर वेळ गरमच्या गरम राहतो.
ओके ओके
म्हणजे तुम्ही चहा प्यायला ते आपलं तोंड भाजेल, पण चहा काय थंड होणार नाही याच्यामध्ये, त्यामुळे या पितळेचा वापर केला जातो.
ओके. थंड होणार. खूप सुंदर. तुमचा मोबाईल नंबर सांगाल का दादा?
माझा नंबर आहे ताई 9619435744.
Okay, thank you.
Welcome.